चालली तिथे धर
दे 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 दे.
चल बोरं खाऊ आपण. बोरं आहे बाकी काय अजून पिकली
हाय लय लय पण गोड नाही.
ही बोर
मला तर सापडलं.
सरळ दाखव कॅमेरा इकडं, मी दाखवते.
नाही सर
गच्च भरलंय झाड बोराचं, पण आताशी पिकायला लागली, सुरुवात झाली पिकायला.
थांबा, तुम्हाला एक पिकलं असं बोर टाकू का? हो माझ्या हातात
हम्म
तर मी झा मी झाडावरच दाखवू का?
गोड आहे. हम्म गोड आहे त्या त्या तिथे एक बोरा झाड होतं पेटू, लय गोड बोर.
हो का ते एक बराच कसलं भारी निघालाय.
काटा अडकते केसाचा, केस अडकते त्याचा झाडाला.
धर की बाय, धर की आत्या,
हम्म
खा तू बरं, मी काढते. हा व्हिडिओ करत करत खा.
मग हम्म एवढी नाही ती अजून पिकायला लागली, ती आताशी सुरुवात. काय सांगितलं होतं. हम्म बस कर, बोरं मस्त. हम्म अगं इकडे एक झाड आहे बोरीचं, इकडची पिकली ती, दोन झाड आहे ती भरपूर आहे. नमस्कार मंडळी, तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सगळं स्वागत आहे. तर आम्ही आलोय बोराच्या झाडाखाली. आहे बघा, मस्त अशी मस्त अशी बोरं खायची चालली आहे बघा.
इधर है दो दो
आंबट गोड बोर आहे ती आणि पिकले ती बोरं.
झाड.
इकडं राधा चालाय बोरं पाडायचं.
हो पल्ले बघ, पल्ला बघ तिथं
बघा भरपूर झाडाखाली पण बोरं पडली ती आणि झाडाला तर गच्च भरले बघा. कॅमेऱ्यात दिसते का? कुणाकुणाला बोरं आवडते ती कमेंट करून नक्की सांगा.
अजून करा.
आणि मस्त लागते ते आंबट गोड बोरं. मी तर लई दिवसात ना खायले
आय थांबा, तिथं कराडलं नसते ते.
नाही अगं, तिथं कुठं रानातच जात नाही की ग.
इकडे कधी असते
ओख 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 तिचा
मग कधी असते
करवंद पावसाळ्यात असते ती. जरी बस बस झाली, चल
पल्ले बघ. तुला तिकडच्या बोरी आता म्हणजे गोड आहे का लय कसली बोर आहे ती, गोडबंडी आहे ती.
नग बाई तिकडं आता कुठं जावं लांब, कुठं आहे ती?
घेत आहे ती
ही मधली बारकी होई
नाही पुढे बघू नको तिला आहे ते.
नगाय. बघा का राधाबाई कशी बोराचा ढिगारा घेऊन बसली खायला.
अजून एवढी नाही जास्त पिकलेली.
हाय लय गोड आहे अगं. हा वेगळं
त्या तिथं होती ती, ती लिंबाचं झाड आहे का त्याच्या अलीकडे होती.
जायचं का?
तोडलेले मोठी बोर होती, आम्ही तुझ्याकडे होता.
होय अजून हाय.
नाही. चला
मी पडलेली.
चला आता बोरं खाऊन झालंय, आम्ही निघालोय तिकडं झाडाखाली बाज आहे, तिकडे जाऊन भाजी नीट करायची आहे, कांदा चिरायची ती आम्हाला.
आम्ही होय आत्या, तू ती गावठी मॅटर बघतीस?
हम्म. हम्म.
हम्म ती पण कालाचीच आहे, ती तिकडचीच आहे ती.
हम्म.
त्यांचं मला माहित नव्हतं करवंद असते ती तिकडं.
हम्म.
मी त्यांच्या त्यांचा व्हिडिओ सारखं बघते, त्यामुळे त्यांच्यातलं पण मी करायला तुम्ही पण मामा.
रानात जाते ती जंगलात, मी कुठं जातच नाही. मामा कुठून येतच नाही ती. हो इथं पिकली ती.
आता तू आता खालून जाणार आहेस?
हा हा, तू येणार आहेस का घरी?
चल. हा हा.
चल की ताईकड, उद्या सुट्टीच आहे शाळेला.
उद्या सुट्टी कशाची?
मग मतदानाची सुट्टी आहे की आता उद्यापासून शाळा बंद आहे वाटते. चला आम तर बोरं खाणार आहे आता मस्त भरपूर वटी भरून बोरं आणली ती. कोणाकोणाला बोरं आवडते ती कमेंट करून नक्की सांगा. बोरं खातो.
अरे ते तांदूळची भाजी आहे.
आणि इकडं भाजी आणून ठेवली आहे, भाजी नीट करून घ्यायची.